मित्र हो नमस्कार. जर असं असलं असतं तर तसं झालं असतं. जीवन जगत असताना ह्या जर तरला काही अर्थ नाही. वास्तववादी जीवन शिकायला लावणारी आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची रचना जर तर. बीज बियाणे असता चांगले, गोड लागते बोर. खरेच जीवन सुंदर असते जीवलग लाभला तर. माणुसकी जर असेल कोंदणी कस्तुरीच समजावे. माणुसकी जर असेल कोंदणी कस्तुरीच समजावी. परिमळ उधळे आसमंतभर लागे ना सांगावी. दिलदार असावा सखा सोबती मन मंदिरात स्थापावा. दिलदार असावा सखा सोबती मन मंदिरात स्थापावा. भावफुलांनी मनातल्या हो रोजच तो पुजावा. तहानलेला असता कोणी पाणी लागते गोड. तहानलेला असता कोणी पाणी लागते गोड. सुखा वहते होते जीवन केली जर तडजोड. सदा नम्रता अंगी असावी माडा सम झुकावे. सदा नम्रता अंगी असावी माडा सम झुकावे. तुफान येता झुकतो असा की स्पर्शून परत जावे. लेकुरवाळी होता केळ ती कशी पहा वागते. लेकुरवाळी होता केळ ती कशी पहा वागते. संसाराला सांभाळा हो नम्रतेने सांगते. वाणी असता मधुर आपली संकटेच पळतात. कसे लढावे यांच्याशी हो प्रश्न पहा पडतात. रेशीम गाठी मलमलीच्या जखमा होऊ न देती. रेशीम गाठी मलमलीच्या जखमा होऊ न देती. किती मुलायम असतो कापूस वाती कशा त्या जळती. अश्रूंनी त्या नयनामधल्या पाझरती हो दुःखे. वाहून जाती मूक वेदना हृदय होतसे रीते. अश्रूंनी त्या नयनामधल्या पाझरती हो दुःखे. वाहून जाती मूक वेदना हृदय होतसे रीते. थेंब पुसावा गालावरचा हळूवार हाताने. थेंब पुसावा गालावरचा हळूवार हाताने. चेहऱ्यावरती अचानक मग फुलतात उद्याने.
दाद द्यावी समोरच्याला, लागतात ना दिडक्या. अहो, दाद द्यावी समोरच्याला, लागतात ना दिडक्या. बोल मुखातून उमटताच मग, बोल मुखातून उमटताच मग, उघडतात हो खिडक्या, उघडतात हो खिडक्या. Thank you.